नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला एक नवीन विषय घेऊन आले तुमच्या पुढे. तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती. तर अगदी विषय असा आहे की मोफत MBBS शिक्षण देणारे महाराष्ट्र राज्यातील एकमेव कॉलेज ते कोणतं आहे, त्याच्याबद्दल अगदी मी तुम्हाला आज डिटेलमध्ये सांगणार आहे त्याच्याविषयी. तर तुम्ही ते स्क्रीनवरती पाहू शकता. तिथं आर्म फोर्स मेडिकल कॉलेज पुणे ह्याच्याबद्दल अगदी तुम्ही ऐकलं असेल आणि ज्या विद्यार्थ्यांना किंवा पालकांना ह्याविषयी माहिती नाही त्यांनी अगदी तुम्ही हा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण अगदी ह्या कॉलेजविषयी डिटेल्स माहिती भेटेल. आणि ह्या कॉलेजला ॲडमिशन होण्यासाठी खूप मुलांचं एक स्वप्न असतं की आम्हाला ह्या कॉलेजमध्ये आर्म फोर्स मेडिकल कॉलेज पुण्यामध्ये जे आहे आणि खूप फेमस आहे आणि एकमेव असं आपलं हे अगदी महाराष्ट्रातलं एकमेव कॉलेज असं म्हणायला पण काही हरकत नाही की अगदी हे मोफत MBBS शिक्षण देणारे आपले महाराष्ट्र राज्यातील एकमेव कॉलेज आहे. ही पण गोष्ट तेवढीच खरी आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्या कॉलेजमध्ये जाण्यासाठी सुद्धा खूप मोठा कट ऑफ हाय जात असतो. तर आणि ज्या काही विद्यार्थ्यांना खरंच मार्क आहेत आणि त्यांचा कट ऑफ चांगला आलेला आहे, रँक चांगली आलेली आहे, त्या विद्यार्थ्यांचं स्वप्न असेल आम्हाला आर्म फोर्स मेडिकल कॉलेजमध्ये जाण्यासाठी, तर त्या कॉलेजमध्ये जाण्यासाठी किती तुम्हाला अटी आहेत किंवा काय काय त्यातला क्रायटेरिया आहे ते पूर्ण समजून घ्या. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला तिथे गेल्या जाण्याच्या आधी आपल्याला काय नियम आणि अटी आहेत त्या माहिती नक्कीच पाहिजे. त्या अनुषंगाने मी आज व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे आणि खूप मोठं आणि खूप छान कॅम्पस असलेलं आणि खूप नावाजलेलं असलेलं हे एकमेव कॉलेज आहे आणि तिथे कसल्याच प्रकारे फीस घेतली जात नाही, ही पण गोष्ट लक्षात घ्या. आणि उलट तिथे कॉलेजमार्फत आपल्याला स्कॉलरशिपच्या रूपात आपल्याला म्हणजे थोडीफार फॅसिलिटी असते, तर ती कशाप्रमाणे असते अगदी फॅसिलिटी त्याच्याबद्दल आज डिटेल्स मी ह्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी नक्कीच तुम्ही माझ्याशी ह्या कॉन्टॅक्ट राहा. ह्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नेहमीच तुमच्या फ्रेंड्सला किंवा नातेवाईकांना शेअर करा आणि त्यांनाही फायदा होईल. आणि जे काही नवीन मुलं माझे यूट्यूब चॅनल आज पाहत असेल तरी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून असे नवीन नवीन युजफुल तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. ओके, तर तुम्ही आज मी इथे काढलेला आहे, पाहू शकता तुम्ही आर्म फोर्स मेडिकल कॉलेज पुण्याबद्दल अगदी डिटेल्स सांगणार आहे. अगदी हे कधी चालू झालेलं आहे त्याच्यापासून ते अगदी पूर्ण फॅसिलिटीपर्यंत पूर्ण सांगणार आहे. तर अगदी हे मी पर्टिक्युलरली मी काढलेलं आहे आणि पूर्ण डिटेल्स पण काढलेले आहेत. तर टोटल कॉलेजचा इनटेक कॅपॅसिटी किती आहे ह्या कॉलेजचा, तर 150 विद्यार्थ्यांचा हे कॉलेजची संख्या असणारं हे कॉलेज आहे. आणि त्याची इस्टॅब्लिशमेंट तुम्ही पाहू शकता केव्हाची आहे, इतकं जुनं आहे हे. 1962 मध्ये हे कॉलेजची स्थापना झालेली आहे. आणि ॲफिलिएशन इथे पाहू शकता तुम्ही Maharashtra University of Health Science Nashik तशाशी हे संलग्न असलेलं हे कॉलेजेस आहे. आणि तिथे सीट डिस्ट्रीब्युशनसुद्धा कशाप्रमाणे झालेले आहेत आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. तुम्ही ते स्क्रीनवरती पाहू शकता, मी इथं पूर्णपणे काढलेलं आहे अगदी सीट डिस्ट्रीब्युशन तर कशा प्रकारे आहे. तर तिथं बॉईजसाठी 115 सीट्स राखीव असतात आणि गर्ल्ससाठी 30 सीट राखीव असतात आणि गव्हर्नमेंट स्पॉन्सर हे 5 सीट तिथे.
साठी त्यांच्यासाठी स्पॉन्सर करत असतं. आणि जे आपले रिझर्वेशनसाठी जे विद्यार्थी असतात, कॅटेगरीवाले, SC STवाले, त्यांच्यासाठी 10 सीट्स तिथे राखीव असतात स्पेशली. तर अशा जवळजवळ ह्या टोटल सीट्स जवळजवळ इथे आपल्याला पाहायला मिळतात, ते 150 सीट्सचा इथे इंटेक पाहायला मिळतो. अशा ह्या सीट्स डिस्ट्रीब्युशन केलेले असतात. अगदी गर्ल्स, बॉईज आणि आपल्या जे SC STच्या बांधवांसाठी 10% सीट्स तिथे राखीव असतात आणि गव्हर्नमेंट स्पॉन्सर असे मिळून 150 सीट्सचा तिथे इंटेक आहे. आणि ॲडमिशन प्रोसेस कशी होत असते? On the basis of NEET स्कोअरवरतीच याची पूर्णपणे ॲडमिशन प्रोसेस होत असते अगदी. आणि पुढे तुम्ही ते अगदी स्क्रीनवरती पाहू शकता, अकॅडमिक क्वालिफिकेशन्स कसं असायला पाहिजे इथं आणि तिथं त्यांचे काय नियम आहेत. अगदी 12th pass in first attempt, म्हणजेच पहिल्यांदाच त्यांनी अगदी हे फ्रेश ह्याच्यामध्येच पास झालं पाहिजे. त्यांना रिपीट किंवा विद्यार्थी नापास होऊन पुढे प्लस टूला पास होऊन ते ॲडमिशन तो विद्यार्थी घेऊ शकत नाही. म्हणजे फर्स्ट अटेम्प्टमध्ये त्याची 12वी पास झालेली पाहिजे आणि रेग्युलर स्कूलिंग, म्हणजेच हे तो रेग्युलर स्कूलमध्ये गेलेला पाहिजे आणि ही पण तिथे एक अट आहे. आणि 10th, 10वीमध्ये त्याचं मॅथ्स कंपल्सरी असणं खूप आवश्यक आहे. तिथं ते जेव्हा डॉक्युमेंट्स चेक करतात त्यावेळेस हे त्याचे इम्पॉर्टन्स खूप रूल्स आहेत की 12वीला त्यांनी फर्स्ट अटेम्प्टमध्ये पास झालं पाहिजे, शाळा त्यांनी रेग्युलर केलेली पाहिजे आणि 10वीमध्ये त्याचं मॅथ्स असलं पाहिजे त्या विद्यार्थ्यासाठी. आणि 12वीमध्ये पण तुम्ही ते पाहू शकता, फिजिक्स, इंग्लिश, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायो असं हे 60% ऑफ मार्क्स तिथे पाहिजेत. आणि 12thसाठी PCB म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोमध्ये 50% मार्क असं हे पूर्ण अगदी क्वालिफिकेशन इथे दिलेलं आहे. तर त्याच्या पूर्ण ह्याच्यामध्ये ते बसलं गेलेलं पाहिजे. आणि हे अदर क्रायटेरिया काय काय आहे? तर आपला हा सिटीजन ऑफ इंडियन, तो फक्त इंडियनमधलाच पाहिजे, म्हणजे अदर आउट ऑफ कंट्रीमधला विद्यार्थी तिथे चालत नाही. ही पण तिथे एक हे आहे, नियम आहे. आणि इथं एज पाहू शकता, तर मिनिमम 17 इयर्स कम्प्लिटेड पाहिजे, 17 वर्ष पूर्ण पाहिजेत आणि मॅक्झिमम 24 इयर्स म्हणजे 24 वर्षापर्यंतचाच तो विद्यार्थी तिथे घेतला जाईल. त्यापेक्षा त्याचं वय जास्त असेल तर तिथं तो इलिजिबल राहणार नाही, असा त्यांचा तिथं नियम आहे. आणि should be physically and medically fit पाहिजे तो विद्यार्थी. आणि कॅन्डिडेट should be unmarried, म्हणजे विद्यार्थी तो अनमॅरिड पाहिजे, लग्न झालेलं नाही पाहिजे किंवा तो जो काही पुढे भविष्यामध्ये तो शिकणार आहे, 5 वर्ष तिथे कंप्लीट कोर्स करणार आहे, तर त्यावेळेस पण त्याला तिथे तो लग्न करण्यासाठी तिथे परमिशन त्याला तिथे नसणार आहे. असाही तिथे एक नियम आहे त्या आर्म फोर्स मेडिकल कॉलेजचा. ओके. आणि पुढे आणखीन त्यांचा असे कोणते कोणते नियम, सिलेक्शन प्रोसेस कशी आहे ते मी तुम्हाला अगदी पूर्ण दाखवते. आफ्टर नीट नंतर MCC registration आहे, तिथे त्या MCC रजिस्ट्रेशनवरती करावं लागतं आणि हे सेंट्रलाइजच ॲडमिशन्स होत असतात. आणि नीट स्कोअर आपल्या इथं 70% त्यांनी इथं दिलेला आहे. आणि टेस्ट ऑफ इंग्लिश लँग्वेजेस This is the written and conducted by Arm Force Medical कोर्सवाला. तिथे टेस्ट ऑफ इंग्लिश लँग्वेजचं घेत असतो तो आणि इंटरव्ह्यू होत असतो. तिथे त्याला अगदी वेटेज 5% पाहिजे आणि मेडिकल एक्झामिनेशन्स पण तिथे 5% मध्ये. हे सिलेक्शन ऑफ प्रोसेस हे आर्म फोर्स मेडिकल कॉलेजवाले हे जेव्हा सिलेक्शन झालेलं असतं तुम्हाला तिथे नीटमध्ये तुमचे ते मार्क आणि रँकने तुम्हाला नंबर लागल्यानंतर तिथे पण त्यांचं ते आर्म फोर्स आतमध्ये पण त्या कॉलेजमध्ये पण ते सिलेक्शन प्रोसेसच्या वेळेस ते इथं अटी ठेवलेल्या असतात आणि त्या अटीमध्ये तुम्ही बसलेला पाहिजे असतात. ओके. आणि त्यांचा दहावा नियम जो असा आहे, करिअर अपॉर्च्युनिटी काय काय आहे तिथं, तर अगदी तुम्हाला अगदी तुम्ही कंप्लीट झाला तिथे MBBS complete झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला तिथे अगदी कॅप्टन म्हणून पण तिथे अगदी तुम्हाला तिथे तुमचं सिलेक्शन होऊ शकतं, जनरल मॅनेजर म्हणून होऊ शकतं. अशा भरपूर तिथं करिअर अपॉर्च्युनिटी त्या आर्म फोर्स मेडिकल कॉलेजमध्ये आहेत. आणि त्या कॉलेजला बॉन्ड आहे, ही सगळ्यात आणि इम्पॉर्टंट गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. प्रत्येक मुलाला जर तिथे ॲडमिशन पाहिजे असेल आणि ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन झालं त्या विद्यार्थ्यांना ही गोष्ट माहिती असणं खूप आवश्यक आहे. तरी त्यांच्या ब्राउचरमध्ये पण दिलेलं आहे की 7 year of arms, navy and air force service compulsory आहे आणि हे 7 वर्षाची त्यांना तिथं बॉन्ड हा कंपल्सरी आहे, ही गोष्ट पण लक्षात घ्या. आणि तो जो बॉन्ड तुम्ही तोडला तर 25 lakhs rupees त्याला तिथे फाईन भरावं लागते, ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ह्याच्याबद्दल अगदी डिटेल्स तुम्हाला माहिती हवी पाहिजे असेल आणखी किंवा तुम्हाला आमच्यामार्फत ॲडमिशन करायचं असेल तर तुम्ही पेड काउन्सिलिंग पण आमचं जॉईन करू शकता. आणि मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, त्याच्यावर तुम्ही नक्कीच कॉल मेसेज करून अगदी अधिक पूर्ण डिटेल्समध्ये माहिती घेऊ शकता. अगदी ह्या आर्म फोर्स मेडिकल कॉलेजबद्दल तर खूप अगदी हे छान आणि नॉवेजल कॉलेज आहे. प्रत्येक मुलाचं एक स्वप्न असतं, कारण तिथे येण्यासाठी सुद्धा मुलांना जसं एम्स जिपमरसाठी मार्क लागतात किंवा रँक, तसाच रँक आहे तर आर्म फोर्स मेडिकल कॉलेजला येण्यासाठी पण लागत असतो. आणि ते सेंटर आपलं आहे पुण्यामध्ये, तिथेही ती कॉलेज अवेलेबल आहे. खूप मोठा कॅम्पस आहे, भव्य कॅम्पस आणि त्याच्या खूप फॅसिलिटी भारी आहे. तुम्ही जस्ट एक राऊंड मारून बघा त्या कॉलेजला, म्हणजे लक्षात येईल की किती छान फॅसिलिटी आहेत. आणि खरोखर विद्यार्थ्याचं स्वप्न असेल तर तुम्ही नक्कीच ते कॉलेज निवडा. विद्यार्थी मित्रांनो, खूप अगदी तुमचं ब्राईट फ्युचर आहे. आणि तिथे फॅसिलिटी पण काय काय आहेत अगदी मी जस्ट शॉर्टमध्ये सांगते. अगदी तिथे कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाल्यानंतर ते कॉलेज आपल्याला काय प्रोव्हाइड करतं, hostel plus mess plus college in campus, सगळं हे आतमध्ये कॅम्पसमध्येच आहे. त्यांचं हॉस्टेल मेस जस्ट कनेक्टेड आहे, जस्ट लाईक एम्ससारखंच. आणि ड्युरिंग व्हॅकेशनच्या वेळेस तुम्ही जेव्हा जाता सुट्टीला घरी, तेव्हा ACचे three tier AC ticket पण ते प्रोव्हाइड करत असतात ते आपल्याला आर्म फोर्स मेडिकल कॉलेजमध्ये जर नंबर लागल्यानंतर. आणि बुक्ससाठी तुम्हाला जेव्हा वर्षभरासाठी सुद्धा बुक्स जे उपयोग पडतात त्याच्यासाठी सुद्धा ते ते जवळजवळ 4000 रुपये पर इयर ते देत असतात पैसे मुलांना. आणि स्टेशनरीसाठी सुद्धा 1120 रुपये हे पर एका वर्षाला ते देत असतात. आणि युनिफॉर्मसाठी 6000 जवळजवळ ते प्रोव्हाइड करत असतात त्या कॉलेजमधून. आणि आपल्याला हेअर कटिंगसाठी सुद्धा 140 rupees per month असं तिथं दिले जात असतात. आणि वॉशिंग मशीन, कपडे आपल्याला वॉश करण्यासाठी सुद्धा 560 रुपये एका महिन्याला ते देत असतात आणि तिथे इन्शुरन्ससाठी सुद्धा फॅसिलिटी आहे. तर ह्या सगळ्या फॅसिलिटी तिथं फ्री ऑफ कॉस्ट पण आहेत. आणि इथं परत आपल्याला त्या कॉलेज ॲडमिशन झाल्यानंतर सुद्धा ते आपल्या कॉलेजमार्फत आपल्याला विद्यार्थ्याला, प्रत्येक विद्यार्थ्याला तिथे अमाऊंट दिलेली असते. तर प्रत्येक अमाऊंट ह्यांनी डिस्ट्रीब्युशन करून सांगितलेली आहे मी तुम्हाला. अगदी बुक्ससाठी 4000 रुपये देतात, स्टेशनरीसाठी 1200 रुपये, युनिफॉर्मसाठी 6000 रुपये देतात, हेअर कटिंग आणि वॉश कपडेसाठी सुद्धा जवळजवळ 600 to 700 rupees देतात. अगदी तुम्हाला दरवर्षी व्हॅकेशनसाठी घरी जाण्यासाठी सुद्धा 3 टायर ACचं तिकीट ते बुक करून देतात. आणि त्या कॉलेजच्या आतमध्ये कॅम्पसमध्येच हॉस्टेल मेस पण आहे. त्या सगळ्या फॅसिलिटी तिथे उपलब्ध आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर ज्या काही विद्यार्थ्यांचं खरंच स्वप्न आहे की आम्हाला चांगले मार्क आहेत, तर आम्ही अगदी, आणि तुम्हाला आवड असेल तर तुम्ही नक्कीच हे आर्म फोर्स मेडिकल कॉलेज पुण्यामधलं निवडू शकता आणि तुमचं ब्राईट फ्युचर करू शकता. एवढंच आहे मित्रांनो, मी आज हा व्हिडिओ तुमच्या पुढे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच आमच्याशी कनेक्ट राहा आणि ज्या काही मुलांना अगदी हा व्हिडिओ आवडला असेल तरी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. इतरांनाही, गरजू मुलांना पाठवा आणि इतरांनाही तुमच्या फ्रेंड्सना, नातेवाईकांना हा व्हिडिओ सेंड करा की जेणेकरून त्यांनाही फायदा होईल. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.